माणसाचे विचारच त्याला त्याच्या मनाला निराशेच्या वाटेवर आणत असतात. त्याच्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करा. जीवनात आत्महत्या हा कधीच पर्याय नसतो. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांशी लढत राहा, तुम्हाला जगण्यातला आनंद सापडेल. समोरचा आपल्याला अंतर द्यायला लागला की त्याला बोल म्हणून जबरदस्ती कधीही करू नका, कारण तो ठरवूनच आपल्याला टाळत असतो. अलिप्त व्हावं माफी मागून किंवा माफ करून, म्हणजे पुढचे मार्ग आपोआप सापडतात. आपल्या हातात असलेल्या सुखाची जाणीव माणसाला अजिबात नसते, म्हणूनच तो नेहमी नवीन सुखाच्या मागे धावतो. नेहमी खरं बोलणाऱ्या लोकांची सर्वात मोठी अडचण म्हणजे त्यांच्या खरेपणावर विश्वास कमी आणि शंका जास्त घेतल्या जातात. किती त्रास द्यावा एखाद्याला यालाही काही प्रमाण असते. आपल्यावरूनच विचार करावा, समोरच्यालाही मन असतं. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर कधीच जाऊ नये. आपली चूक नसताना समोरची व्यक्ती जर आपल्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असेल तर आपण स्वतःहून त्याच्यापासून दूर गेलेलं कधीही चांगलं. आपली संगत आपले भविष्य घडवते. तांदूळ जर कुंकवासोबत मिसळले तर ते देवाच्या चरणी पोहोचतात, डाळीसोबत मिसळले तर त्यांची खिचडी बनते. आपण कोण आहोत यापेक्षा आपण कोणाच्या संगतीत आहोत हे देखील जास्त महत्त्वाचं आहे. रस्ता चुकणं चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजूनसुद्धा पुन्हा त्याच रस्त्याने चालणं हे मात्र नक्कीच चुकीचं ठरू शकतं. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी जो क्रोधित होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही तो मनुष्य सर्वश्रेष्ठ असतो. आयुष्य तुम्हाला जेव्हा दुसऱ्यांदा संधी देईल तेव्हा तुम्ही तुमच्या जुन्या चुका पुन्हा करण्याची चूक कधीही करू नका. जेव्हा आपली वेळ बदलते तेव्हा परक्या माणसांपेक्षा अधिक आपली माणसंच आपल्यावर जास्त जळत असतात. जर तुमचे विचार चांगले असतील ना तर एखादा चुकीचा रस्ता पण तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जातो. दुःख सहन करून करून माणूस शेवटी अशा वळणावर येऊन पोहोचतो की त्याला येणारं नवीन दुःखसुद्धा छोटं वाटू लागतं. नातं तेच अधिक यशस्वी होतं जिथे पैशांचा व्यवहार कमी आणि प्रेमाचा व्यवहार जास्त होतो.
तुम्ही कितीही चांगले असा वा कितीही चांगले काम करा, परंतु एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जी माणसं तुम्हाला चुकीची समजतात ती शेवटपर्यंत चुकीचीच समजतात. कारण एखाद्याच्या डोळ्यांवर उपचार करता येतो, परंतु दृष्टिकोनावर नाही. सन्मान नेहमीच वेळेचा, पदाचा आणि परिस्थितीचा होत असतो, परंतु माणूस तो सन्मान स्वतःचा समजतो. समोरचा आपल्याशी जसा वागतो त्याच्याशी तसं न वागता तुम्ही जसे आहात तसे वागा, कारण तुमचं वागणं ही तुमची ओळख असते. खोटारड्या माणसाच्या आवाजाची उंची खऱ्या माणसांना गप्प करते, परंतु खऱ्या माणसांचं शांत बसणं खोट्या माणसांना हादरवून सोडतं. खोटंसुद्धा किती विचित्र आहे ना, स्वतः बोललं तर ते चांगलं वाटतं आणि दुसऱ्याने बोललं तर राग येतो. किती विचित्र आहे हे जग. इथे खोटं बोलल्याने नाही तर खरं बोलल्याने नाती तुटतात. जो माणूस तुम्हाला वेळ देणं आवश्यक समजत नाही तो तुम्हाला साथ काय देणार. यश त्यांनाच मिळतं जे बदला घेण्यापेक्षा परिवर्तनाचा विचार करतात. काही हेतू ठेवून भेटणारी माणसं कधीही कोणाच्या भेटण्याचा हेतू समजू शकत नाही. वेळेबरोबर बदलणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण वेळ बदलायला शिकवते, थांबायला नाही. असे चांगले पॉझिटिव्ह विचार सतत ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.